माळी समाजातील विविध प्रश्न सोडवण्यासाठी सावता परिषदेच्या माध्यमातून महाराष्ट्राचे अध्यक्ष कल्याणराव आखाडे यांच्या मार्गदर्शनाखाली काम सुरू असून संघटनात्मक बांधणी या अनुषंगाने सावता परिषदेच्या राहता तालुक्यातील युवक अध्यक्षपदी निमगाव कोराळे येथील युवक कार्यकर्ते जगदीश भास्कर चव्हाण यांच्या कामाची दखल घेऊन नुकतीच निवड करण्यात आली. तसेच पत्र जिल्हा कार्याध्यक्ष अमोल गाडेकर यांनी दिलेलं आहे. जगदीश चव्हाण यांनी म्हटले की माळी समाजाच्या हिताच्या अस्मितेच्या प्रश्नांबरोबर समाजातील सर्व घटकातील विकासासाठी सावता परिषदेच्या ध्येयधोरणानुसार काम करणार आहे. जिल्हा कार्याध्यक्ष अमोल गाडेकर यांच्या मार्गदर्शनाखाली करणार आहे. निवडीबद्दल प्रदेशाध्यक्ष डॉक्टर राजीव काळे, मयूर वैद्य, जिल्हा अध्यक्ष विठ्ठल फुलसौदर, महासचिव रामेश्वर पुंड यांनी समाधान व्यक्त केलं. या प्रसंगी अमोल नागरे, नवनाथ गवळी, तुषार शिंदे, राजेंद्र जाधव, विजय आहेर, संदीप चव्हाण आदी उपस्थित होते. उत्तर महाराष्ट्र न्यूज नेटवर्कसाठी किशोर पाटणी, शिर्डी.
आत्मा मालिक मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल येथे मोफत सुविधा, अँजिओग्राफी, अँजिओप्लास्टी, बायपास सर्जरी, सर्व प्रकारचे OPD case paper free, sonography फक्त 400 रुपयात, एक्सरे फक्त 100 रुपयात, लॅब तपासणीवर 50 टक्क्यांपर्यंत सूट, औषधींवर 20 टक्क्यांपर्यंत सूट. अधिक माहितीसाठी संपर्क 9090919196 तसेच 7304755655. आमचा पत्ता: आत्मा मालिक मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल, कोकमठाण, शिर्डी कोपरगाव रोड, समृद्धी महामार्ग सर्कलजवळ, कोपरगाव.